आजच्या काळात मोबाईल, लॅपटॉप, ताण, आपल्या काही चुकीच्या सवयीमुळे आपल्या मानेपासून तर आपल्या खांद्यापर्यंत दुखणं इतकं कॉमन झालेलं आहे की तुमचं वय काहीही असो, म्हणजे तुम्ही लहान असाल, स्टुडंट असाल किंवा तुम्ही ज्येष्ठ असाल, तसेच तुमचा व्यवसाय कोणताही असो किंवा तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष असाल, तरी मान आणि खांदा दुखणं हे सगळ्यांनाच त्रास देतं. पण प्रश्न असा आहे की फक्त गोळ्या घेऊन, मालिश करून किंवा कोणत्याही पट्ट्या लावून हे दुखणं जात नाही. यामागे तुमच्या शरीरामध्ये कोणते स्नायू नेमके अडकतात, कोणते सांधे ताणले जातात आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये म्हणजेच आपल्या जीवनशैलीमध्ये काय चूक होते हे जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं मान आणि खांदा दुखणं यामागची वैज्ञानिक कारणं, यामध्ये इन्व्हॉल्व असलेले मुख्य स्नायू, तसेच आपल्या लाईफस्टाईलमधले बदल आणि आपल्या या समस्येसाठी यावर उपयुक्त असलेले अगदी साधे आणि सोपे व्यायाम आणि त्याचबरोबर काही आयुर्वेदिक टिप्स देखील सांगणार आहे आणि ते देखील आपण सगळं घरच्या घरी करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण आपले मान आणि आपले खांदे दुखण्याची काही मुख्य कारणं आहेत ती पाहूयात. हा त्रास आपल्याला कायम राहतो याचं पहिलं कारण म्हणजे आपलं रॉंग पोश्चर, म्हणजे आपली बसण्याची चुकीची पद्धत. म्हणजे बऱ्याचदा बसताना वाकून बसणं, हातामध्ये फोन असताना फोनकडे बघताना आपली मान झुकवून खाली बघणं, लॅपटॉपचा वापर करताना तो मांडीवर ठेवून त्याचा वापर करणं, तर या पद्धतीने आपलं पोश्चर चुकीचं असल्यामुळे देखील आपल्याला आपलं मान आणि खांदा हे दुखणं वाढू शकतं. आता कारण नंबर 2, मोबाईलचा खूप जास्त प्रमाणामध्ये वापर. तर यालाच टेक्स्ट नेक सिंड्रोम असं देखील म्हणतात. कारण यामध्ये आपण जर 15 डिग्रीने आपली मान खाली वाकवली तर आपल्या मानेच्या स्नायूंवरती, आपल्या मणक्यांवरती 12 किलो इतकं प्रेशर वाढतो. तर कारण नंबर 3, डेस्कवर बसून जॉब करणं, तिथे बसताना थोडंसं लांब बसणं, तर या गोष्टीमुळे आपल्या मेंदूला, आपल्या वरच्या मानेच्या स्नायूंना होणारा रक्तपुरवठा हा कमी व्हायला लागतो. तर कारण नंबर 3, स्ट्रेस आणि मेंटल टेन्शन. कारण वाढलेला ताणतणाव हे आपल्या मानेमधील काही स्नायूंना टाईट करतो. म्हणजे उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर आपल्या मानेमधील trapezius नावाचा जो स्नायू आहे हा स्ट्रेसमुळे, ताणतणावामुळे टाईट व्हायला लागतो. कारण नंबर 5, एकाच खांद्यावर नेहमी पर्स किंवा बॅग अडकवणे. ही गोष्ट जरी बघायला साधी वाटत असली तरी ही एकच गोष्ट आपण सतत केल्यामुळे आपल्या बॉडीची अलाइनमेंट बिघडते. आता कारण नंबर 6, आपली झोपण्याची चुकीची पद्धत.
कारण झोपताना बऱ्याचदा आपल्याकडनं उशी ही जास्त उंच घेतली जाते किंवा एका बाजूला वळूनच झोपणं, तर या कारणामुळे देखील आपल्या मानेचे आणि खांद्याच्या स्नायूवरती ताण निर्माण होतो किंवा ह्या भागातलं दुखणं वाढतं. आणि आता पुढचं कारण नंबर 7 म्हणजे व्यायामाचा अभाव. कारण व्यायाम न केल्यामुळे आपल्या शरीरातील आपल्या मानेच्या स्नायूंमधील स्टीफनेस वाढायला लागतो आणि त्यामुळे देखील दुखणं वाढायला सुरुवात होते. आता आतापर्यंत आपण जी काही ही 7 कारणं पाहिली आहेत, तर ह्या कारणामुळे आपल्या स्नायूमध्ये जो काही टाईटनेस निर्माण होतो आणि याचा पुढचा परिणाम म्हणून इन्फ्लेमेशन तयार होतं आणि आपली मान आणि खांदे दुखणं हे वाढायला सुरुवात होते. आता ह्या दुखण्यामध्ये आपल्या शरीरामधील काही विशिष्ट स्नायू, काही विशिष्ट सांधे इन्व्हॉल्व असतात. आता हे आपल्याला जर समजून घेतलं तर आपल्याला कळेल की नेमक्या कोणत्या भागात आपल्याला वेदना होतात आणि आपलं दुखणं हे नेमकं कशामुळे होतं. तर आपण कोणते कोणते स्नायू आणि सांधे यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते क्रमाने बघूयात. सगळ्यात पहिला स्नायू आहे ट्रॅपेझियस मसल. तर हा स्नायू आपल्या मानेपासून आपल्या खांद्यापर्यंत आणि मागे पाठीच्या भागात खालपर्यंत पसरलेला आहे. तर मागच्या भागात हा स्नायू व्ही शेपमध्ये आहे. आता ज्या वेळेला कोणताही ताणतणाव, स्ट्रेस वाढतो तर सगळ्यात पहिला फटका आपल्या ट्रॅपेझियस नावाच्या स्नायूंना बसतो. आता पुढचा दुसरा मसल म्हणजे लिव्हॅटर स्कॅप्युली. तर हा स्नायू देखील आपल्या मानेपासून आपल्या खांद्यापर्यंत पसरलेला आहे. जर या स्नायूला काही दुखापत झाली तर आपल्याला मान वळवताना त्रास होतो. तिसरा स्नायू आहे स्टर्नोक्लिडोमॅस्टॉइड, यालाच SCM असं देखील म्हणतात. हा स्नायू आपल्या मानेच्या पुढील बाजूस आहे. म्हणजे आपण जर मान अशी वळवली तर आपल्या बोटांमध्ये आपल्याला या स्नायूला पकडता येतं या प्रकारे. जर या स्नायूला काही दुखापत झाली तर आपल्याला डोकेदुखी किंवा चक्कर येणं यासारखे त्रास देखील निर्माण होतात. तर चौथा स्नायू आहे त्याला रॉम्बॉइड मसल असं म्हणतात. तर हा आपल्या खांद्याच्या भागात असणारा स्नायू आहे. आपल्या खांद्यांना आतमध्ये खेचण्याचं काम हा स्नायू करतो आणि याला जर दुखापत झाली तर खांदे आत घेताना आपल्याला त्रास होतो. आता यातला पुढचा पाचवा स्नायू म्हणजे रोटेटर काफ मसल, म्हणजे आपल्या खांद्यांची फिरणारी हालचाल या स्नायूंवरती अवलंबून असते. आता पुढचा सहावा तो म्हणजे आपले सर्वायकल स्पाइन. जर आपल्या मानेच्या भागामध्ये जे काही 7 मणके असतात, म्हणजे आपल्या पाठीचं विभाजन हे 33 मणक्यामध्ये केलं आहे, त्यातल्या सगळ्यात वरचे पहिले जे 7 मणके आहेत याला सर्वायकल स्पाइन असं म्हणतात. तसेच याला नाव देताना C1, C2, C3 असं C7 पर्यंतची नावं या प्रत्येक सर्वायकल व्हर्टिब्राला दिलेली आहेत. तर या व्हर्टिब्रामध्ये देखील काही झीज निर्माण झाली किंवा या ठिकाणी काही कंप्रेशन निर्माण झालं तर या भागामध्ये स्टिफनेस निर्माण होतो. म्हणजे आपण आतापर्यंत जे काही स्नायू पाहिलेत, जे काही व्हर्टिब्रे पाहिलेत, तर या कोणत्याही भागामध्ये टाईटनेस निर्माण झाला, दुखणं, जडपणा, हातात झिंझिण्या, डोकेदुखी सुरू होते आणि याचा दुष्परिणाम म्हणून आपल्याला कायम एक टिकणारा ताण या भागात जाणवतो. आपल्या हातांमध्ये आपल्याला वीकनेस किंवा नमनेस म्हणजेच संवेदना न जाणवणं, त्याचबरोबर झोप न लागणे, डोकेदुखी, तसेच हात वर उचलताना देखील त्रास होणे, सर्व्हायकल स्पॉन्डिलायसिसची सुरुवात, तसेच आपलं पोश्चर बदलणे, तर यासारखे दुष्परिणाम आपल्याला जाणवायला लागतात. मी आता तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे सायंटिफिकली प्रूव्हन 8 प्रकारचे व्यायाम सांगणार आहे. त्याच्यामध्ये कोणता प्राणायाम करायचा आहे, तसेच कोणतं ध्यान आपल्याला यासाठी करायला लागणार आहे ते देखील याबरोबर आपल्याला सांगणार आहे. तसेच हे व्यायाम आपल्याला घरच्या घरी दररोज करायचे असतील तर आपण हा व्हिडिओ लावून या व्हिडिओसोबत माझ्याबरोबरच आपण हे व्यायाम करू शकता. म्हणजे यातला प्रत्येक व्यायाम मी काही आवर्तन स्वरूपात करणार आहे. तर यातला पहिला व्यायाम आहे की neck forward and backward stretch, म्हणजेच आपली मान पुढे आणि मागे वाकवणे. तर हा व्यायाम करताना सगळ्यात सुरुवातीला आपलं शरीर आपल्याला रिलॅक्स सोडायचंय. आपण व्यायाम करण्यासाठी या पद्धतीने मांडी घालून खाली जमिनीवर बसू शकता, खुर्चीवर बसून देखील हा व्यायाम करू शकता, सोफ्यावर, बेडवर, तुमच्या सोयीप्रमाणे आपण कुठेही बसून हा व्यायाम करू शकता. तर सुरुवातीला आपले खांदे रिलॅक्स करायचे आहेत, मान रिलॅक्स सोडायचे आहे, कारण आपण मानेचे आणि खांद्याचे व्यायाम करणार आहोत. त्यामुळे ह्या स्नायूंना इथे जास्तीत जास्त आपल्याला फोकस करायचं आहे आणि रिलॅक्स सोडायचं आहे. तर आपण सुरुवात करूयात. तर सावकाश आता आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू मान खाली न्यायची. तर आपण पहिलं रोटेशन सुरू करूयात. सावकाश श्वास घ्या आणि श्वास सोडत हळूहळू मान खाली वळवायची आहे आणि मान खाली नेताना आपली हनुवटी इथे कंठकूपात लागेल या पद्धतीने आपण खाली टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश श्वास घेत मान सरळ आणि आता पुन्हा सावकाश श्वास सोडत मान मागे, सावकाश श्वास घेत मान सरळ. तर या पद्धतीने जेव्हा मान पुढे आणि मागे नेणार आहोत त्यावेळेला मान पुढे वाकवताना मागच्या बाजूचा जो काही ताण निर्माण होतो तिथे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि मान मागे नेताना पुढच्या भागावर म्हणजे पुढच्या मानेच्या स्नायूंवर जो काही ताण निर्माण होतो तिथे लक्ष एकाग्र करायचं आहे. तर आता आपण हे 5 रोटेशन मध्ये करणार आहोत. तर हे करताना मी अंक देणार आहे, म्हणजे 10 अंकात हा आपण व्यायाम करणार आहोत. तर आपण सुरू करूयात. सावकाश सुरुवातीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. सावकाश मान सरळ करायची आहे. तर या पद्धतीने आपण मागे आणि पुढे असं 10 अंकात हा व्यायाम केला आहे, म्हणजे आपली 5 आवर्तनं कंप्लीट झालेली आहे. तर तुम्ही सुरुवातीला 5 आवर्तनांनी सुरू करून 10-20 आवर्तनापर्यंत देखील हा व्यायाम करू शकता. आता व्यायाम नंबर 2 आहे साईड neck stretch, म्हणजे बाजूला आपल्याला मान झुकवायची आहे आणि मान झुकवताना आपल्या क्षमतेप्रमाणे ती साईडला न्यायची आहे. तर यासाठी देखील सावकाश आपल्याला बसलेल्या स्थितीमधून हळूहळू मान आपल्याला डाव्या खांद्यावर न्यायची या पद्धतीने, आणि इकडे जो काही स्ट्रेच किंवा ताण निर्माण होतो इकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आता सावकाश मान उजवीकडे, तर प्रत्येक वेळेला ज्या बाजूला मान झुकते त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध दिशेला जो स्नायू ताणला जातो तर त्या ठिकाणी आपलं लक्ष एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश मान सरळ, तर याचे देखील आपण 5 आवर्तन करायचे आहेत. तर आपण सुरुवात करूयात. सावकाश 1 2 3 4 5 6 7 8 9. आता शेवटच्या रोटेशनला आपण आपल्या हाताच्या साहाय्याने थोडंसं पकडून ठेवायचं इथे आणि थोडा वेळ होल्ड करायचं, म्हणजे आपल्याला आहे त्या स्थिती स्थिर राहायचं आहे. तर 5 सेकंद आपण ही स्थिती होल्ड करायची आहे. 1 2 3 4 5. सावकाश रिलॅक्स. 10. आता हळूहळू मान उजव्या खांद्यावर आणि आता उजव्या हाताने आपल्याला थोडंसं आपल्याकडे खेचायचंय उजव्या खांद्याकडे आणि होल्ड करायचंय 5 सेकंद. 1 2 3 4 5. रिलॅक्स. तर याचे देखील आपल्याला सुरुवातीला 5 रोटेशन करायचे आहेत आणि नंतर आपण 10-20 पर्यंत हे रोटेशन घेऊ शकतो. आता पुढची तिसरी एक्सरसाइज आहे चिनटक, म्हणजे आपली हनवटी आपल्याला मागे अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे आणि मागे दाबताना मान मागे न्यायची नाहीये, तर फक्त हनवटीला दाबायचंय. ठीक आहे, तर आपण करून बघूयात. सावकाश मी एका बाजूला बसते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण चिनटक ही एक्सरसाइज करून बघूयात. तर सावकाश या पद्धतीने हळूहळू आपली मान थोडीशी पुढे घ्यायची, आपण काउंटिंग करूया इथे पण. तर 1 2 3 4, 5, रिलॅक्स. तर आपल्या लक्षात आलं असेल की आपण चिन टक करताना मान अशी मागे नेत नाहीये, तर फक्त आपल्या हनुवटीला इथे थोडंसं आतमध्ये दाबून बसवतोय. ओके, या प्रकारे. तर ही एक्सरसाइज देखील आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 5 वेळा करायची आहे. हळूहळू 10 आवर्तनं आणि सरावाने ती 15 ते 20 पर्यंत न्यायची. आता पुढची चौथी एक्सरसाइज आहे शोल्डर रोल्स. म्हणजेच आपल्या खांद्यांना आपल्याला गोलाकार फिरवायचे. हे फिरवताना आपले दोन्ही हात आपल्याला गुडघ्यावर ठेवायचे आणि सावकाश आपल्या खांद्यांना या प्रकारे गोल फिरवायचे. फिरवताना सुरुवातीला आपल्याला घड्याळाच्या दिशेने आणि नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला फिरवायचं आहे. तर आपण सुरू करूयात. 5 आवर्तन आपण करणार आहोत. आपण माझ्यासोबत ही आवर्तनं सुरू करू शकता. तर सावकाश पाठ आणि मान सरळ ठेवायची, खांदे रिलॅक्स आणि आपण शोल्डर रोल करायला सुरू करूयात. तर 1, 2, 3, 4, 5. आता आपण अपोजिट डिरेक्शनने, विरुद्ध दिशेने करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. तर हा व्यायाम देखील शोल्डर रोलचा व्यायाम आपल्याला 5 ते 10 वेळा सुरुवातीला करायचा आहे आणि हळूहळू या रोलची संख्या आपल्याला 15 ते 20 पर्यंत वाढवत न्यायची आहे. पुढचा पाचवा व्यायाम म्हणजे स्कॅप्युलर रिट्रॅक्शन. यालाच आपले दोन्ही खांदे मागे ओढणे असं म्हणतात. तर यासाठी आपल्याला दोन्ही हात या पद्धतीने पुढे घ्यायचे आहेत, मूठ वळून, आणि सावकाश आपले खांदे, आपले हात जास्तीत जास्त मागे खेचायचे. म्हणजे आपले दोन्ही खांदे व्यवस्थित मागे ओढले जातात आणि इथल्या जे भागातले जे काही स्नायू आहेत त्या स्नायूंना चांगला व्यायाम मिळतो. तर आपण सुरू करूयात. आपण हा व्यायाम देखील 5 वेळा करणार आहोत. तर आपण स्टार्ट करूयात. तर दोन्ही हात आपल्याला समोर असे पकडायचे आहेत आणि हे हात पकडताना हात रिलॅक्स ठेवायचे आहेत आणि सहजतेने मागे घ्यायचे आहेत. सावकाश काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. आता 5ला आपण हे थोडा वेळ पकडून ठेवूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश हात समोर आणि हात जागेवर घ्यायचे. तर हे देखील आपण 5 वेळा सुरुवातीला करायचे आणि हळूहळू याची आवर्तन 10, 15 ते 20 पर्यंत वाढवत न्यायची. आता पुढची सहावी एक्सरसाइज आहे की आपल्या हाताच्या साहाय्याने आपल्या डोक्यावरती आणि डोक्याच्या साहाय्याने आपल्या हातावरती दाब निर्माण करणं. तर यासाठी आपण सुरुवातीला डाव्या हाताचा वापर करणार आहोत आणि या पद्धतीने डाव्या हाताने आपल्याला आपल्या डोक्यावर प्रेशर निर्माण करायचं या प्रकारे असं. आणि हे प्रेशर निर्माण करताना डोक्याने देखील हातावर प्रेशर निर्माण करायचंय, म्हणजे आपलं डोकं हलणार नाही आणि मानेच्या स्नायूंवरती एक विशिष्ट प्रकारचा ताण निर्माण होईल, या स्नायूंचं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. तर आपण सुरू करूयात या पद्धतीने. तर आपल्या हाताने आपल्याला प्रेस करायचंय या प्रकारे आणि ते आपल्याला होल्ड करायचे थोड्या वेळ. तर आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या हाताने म्हणजे उजव्या बाजूने करायची आहे. तर आता सावकाश उजव्या हाताने आपल्या उजव्या बाजूला डोक्याला आपल्याला प्रेशर द्यायचंय या प्रकारे आणि डोक्याने पण हातावर प्रेशर निर्माण करायचंय. आपल्या मानेच्या स्नायूमध्ये आपल्याला थोडासा ताण इथे जाणवेल आणि हे थोडा वेळ पकडून ठेवायचे प्रेशर या प्रकारे. आता काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. तर या पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपण 5-5 वेळा प्रेशर द्यायचं आहे. याच प्रकारे आता आपल्या मागच्या बाजूने देखील आपण प्रेशर द्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला इथे आपली बोटं लॉक करायची आणि बरोबर आपल्या मान आणि डोक्याच्या भागावरती आपल्याला याचं प्रेशर निर्माण करायचं या पद्धतीने. आणि आपली मान डोकं मागच्या बाजूला आपल्याला या हातांवरती दाबायचे आणि हातांना मानेवर दाबायचे या प्रकारे. आणि आता आपण होल्ड करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. तर पुन्हा एकदा करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता आपण जसं मागच्या बाजूने दाब दिला होता तर त्याच पद्धतीने आपल्याला आता समोरून आपल्या कपाळावरती दाब द्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे या पद्धतीने हात ठेवायचे आहेत आणि प्रेशर देऊन आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता याच प्रकारे आपले दोन्ही हात आपल्याला एकमेकात लॉक करायचे आहेत, डोक्याच्या वर घ्यायचे आहेत आणि वरतून डोक्याच्या वरून आपल्याला खाली प्रेस करायचं आहे. तर आपण दाब देऊयात आणि काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश हात जागेवर. आताच आपण आपल्या डोक्याच्या मानेच्या वेगवेगळ्या भागावर दाब देणं ही क्रिया प्रत्येक बाजूवर दाब देणं हे 5-5 वेळा या पद्धतीने करू शकतो. यामुळे आपल्या मानेच्या, डोक्याच्या, खांद्याच्या स्नायूवरती खूप चांगले परिणाम निर्माण होतात. त्या भागातला टाईटनेस कमी होतो, सर्क्युलेशन सुधारतं. तर आपल्याला जर आपल्या मानेच्या खांद्याच्या दुखण्यापासून जर चांगले परिणाम हवे असतील तर हे व्यायाम आपण प्रत्येकी कमीत कमी 10 वेळा तरी करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त आपण 20 आवर्तनांपर्यंत केले तर उत्तम. तसेच हे व्यायाम आपण सकाळी आणि संध्याकाळी या 2 सेटमध्ये केले तर याचे परिणाम आपल्याला खूप जास्त जाणवतात. कारण एकदा व्यायाम केल्यानंतर याचा परिणाम आपल्या शरीरावरती किमान 6 ते 8 तास इतका टिकतो व हा परिणाम पूर्ण दिवसभर टिकवण्यासाठी आपण हे व्यायाम 2 वेळा तरी करणं गरजेचं आहे. आणि आपण जर नियमितपणे हे व्यायाम 15 दिवस केले तर आपल्याला त्याचा फरक लगेच जाणवायला लागेल. तर पुढची 7वी क्रिया आहे अनुलोम विलोम प्राणायाम. तर आपल्या मानेच्या आणि खांद्याच्या दुखण्यामध्ये हा प्राणायाम आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण या प्राणायामाच्या अभ्यासामुळे आपला स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे आपली मान आणि आपल्या खांद्याचा ताण हा आपोआप सुटतो. तसेच या प्राणायामामुळे आपल्या मसलला ऑक्सिजनचं प्रमाण हे जास्त मिळतं आणि त्यामुळे स्टिफनेस कमी होतो. तसेच हा प्राणायाम आपल्या नर्व्हस सिस्टीमला शांत करण्याचं काम करतो, त्यामुळे जे काही ओव्हर ॲक्टिव्ह झालेले मसल आहेत ते रिलॅक्स होतात. त्याच्यामुळे आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये कमीत कमी 5 मिनिटं तरी अनुलोम विलोम प्राणायाम करणं गरजेचं आहे. हा प्राणायाम जर आपण आपल्या मानेला जर काही तेलाच्या साहाय्याने मसाज करून त्यानंतर केला तर याचे परिणाम आणखीन आपल्याला अनुभवायला मिळतात. म्हणजे ज्यांना क्रोनिक नेक पेन आहे किंवा क्रोनिक ज्यांना खांद्याचं दुखणं आहे, म्हणजे जुनं दुखणं आहे, तर त्यांना याचे परिणाम आणखीन अनुभवायला मिळतात. आपली वेदना, आपलं पेन कमी होण्यासाठी हा प्राणायाम मदतीचा ठरतो. तर अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा या विषयावर एक विस्तृत स्वरूपात व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे अनुलोम विलोम प्राणायाम आपण व्यवस्थित शिकून घ्यावा आणि त्या पद्धतीनं हा प्राणायाम आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये कमीत कमी 5 मिनिटं किंवा आवर्तन स्वरूपात करताना 11 आवर्तनं इतका वेळ तो करावा. पुढची 8वी क्रिया म्हणजे आपल्या मानेच्या आणि खांद्याच्या दुखण्यामध्ये आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी आपण ध्यान करावं. आता हे ध्यान करताना देखील आपण ओंकार जप करून ओंकाराचं ध्यान करावं, कारण या ओंकाराच्या कंपनामुळे, व्हायब्रेशनमुळे आपल्या शरीरामधील व्हेगस नर्व जी खूप ॲक्टिव्ह झालेली असते या दुखण्यामुळे, ती इथे शांत व्हायला मदत होते. म्हणजे एक प्रकारे हे दुखणं कमी होण्यासाठी आपल्याला ओंकाराची कंपनं मदत करतात. आणि ओंकार म्हणताना आपण जेव्हा ओंकार म्हणतो तो दीर्घ स्वरूपात म्हटला जातो, त्यामुळे आपल्या मानेचं आणि आपल्या खांद्याचा जो काही ताण आहे तो आपोआप सुटायला मदत होते.
म्हणजे ओंकार जप ही एक नैसर्गिक साऊंड थेरपी आहे जी आपली मन आणि आपल्या शरीराला रिलॅक्स करते. तर आपल्याला ओंकार जप किती वेळ करायचा हा प्रश्न पडला असेल तर आपण दररोजच्या जीवनामध्ये 5 मिनिटं इतका वेळ ओंकार जप करावा, म्हणजे आपल्याला याचे फायदे लवकरच अनुभवायला मिळतील. तर ओंकार कसा म्हणायचा आहे तर या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. आपण हा व्हिडिओ बघून ओंकार कसा म्हणायचा ते शिकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं हा ओंकार म्हणावा. आता हे झाले व्यायाम. आता याचबरोबर आपल्या जीवनशैलीमध्ये देखील आपल्याला काही बदल करावे लागणार आहेत. तर ते कोणते? तर सगळ्यात पहिला बदल म्हणजे आपलं पोस्चर करेक्शन. म्हणजे आपल्याला स्क्रीन समोर बसताना, खुर्चीवर बसताना आपली पाठ सरळ ठेवून बसणं गरजेचं आहे. तिथे सजगता म्हणजे कॉन्शियसली आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तसेच खुर्चीवर बसताना आपली गुडघ्यांची पोझिशन, आपले गुडघे 90 डिग्री इतक्या कोनात राहतील या पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. आता पुढचा दुसरा बदल म्हणजे मोबाईल वापरताना हा नेहमी आपल्या छातीपेक्षा खाली नको, तर तो आपल्या छातीच्या वर म्हणजे आपल्या डोळ्याच्या लाईनमध्ये राहील या पद्धतीने आपल्याला तो वापर पकडायचा आहे. तसेच बऱ्याचदा आपण झोपून मोबाईल वापरतो, तर तो झोपून वापरू नये. आता पुढचा तिसरा बदल म्हणजे की जेव्हा लॅपटॉपचा आपण वापर करणार असू किंवा तुम्ही अभ्यास करण्याकरता जेव्हा लॅपटॉप ठेवणार असाल तर त्यावेळेला तो सेटअप अशा पद्धतीने ठेवावा की जी काही स्क्रीन आहे ती बरोबर आपल्या डोळ्यांच्या लेवलला येईल. आता चौथा बदल म्हणजे आपली झोपण्याची सवय. तर झोपताना आपल्याला जर खूप उंच उशी घेऊन झोपायची सवय असेल तर हळूहळू ती कमी करत जास्त उंच नसलेली उशी आपण झोपण्यासाठी वापरावी. आता पुढचा पाचवा बदल म्हणजे आपल्याला मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचे. आता ते ब्रेक आपल्याला कशासाठी घ्यायचे तर साधारणतः 30 ते 40 मिनिटाच्या अंतराने आपण जर एखाद्या ठिकाणी काम करत असू तर तिथे ब्रेक घ्यायचेत आणि मधल्या काळामध्ये आपल्याला मानेचे व्यायाम करायचे. अगदी व्यायाम करता नाही आले तर मानेची हालचाल तरी करायची आहे, मान हलवली तरी चालणार आहे. आता पुढचा सहावा बदल म्हणजे आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट करणं. तर जसं मी तुम्हाला आत्ता मगाशी सांगितलंय की त्यासाठी आपण प्राणायाम म्हणजे श्वसन करणं, ध्यान करणं किंवा ओम चॅन्टिंग करणं, तर या प्रकारच्या गोष्टी आपण इथे करू शकतो. आता जसं ओंकार ह्या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचबरोबर ध्यान कसं करायचं ह्या विषयावर देखील विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ आहे. तर आपल्याला सूचना देऊन ध्यान हा व्हिडिओ ऐकून करता येईल. आता पुढचा आणि शेवटचा सातवा बदल म्हणजे हायड्रेशन, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित मेंटेन राहायला पाहिजे. त्यामुळे लक्ष देऊन आपल्याला वेळच्या वेळी पाणी पिणं गरजेचं आहे. साधारणतः 2.5 ते 3 लिटर इतकं पाण्याचं आपल्या दिवसभरातून पाणी पिणं व्हायला हवं. आणि याचबरोबर आपल्या आहारामध्ये प्रोटीनचा वापर वाढवणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्या आहारामध्ये आपण वेगवेगळ्या डाळी, कडधान्य, पनीर, दूध, दही तर यासारख्या गोष्टींचा वापर करू शकतो. तर आतापर्यंत आपण व्यायाम कोणते करायचे ते पाहिले, तसेच जीवनशैलीत काय काय बदल करायला लागतील हे देखील आपण पाहिले आहे. आता याचबरोबर एक आयुर्वेदिक टीप मी तुम्हाला यासोबत सांगणार आहे. तर ही टीप म्हणजे की आपल्या मानेचं आणि आपल्या खांद्याचं दुखणं कमी करण्यासाठी आपण तेलाच्या साहाय्याने ह्या भागामध्ये अभ्यंग करणं म्हणजे मसाज करणं. तर हा मसाज करण्यासाठी आपण सारख्या प्रमाणामध्ये तिळाचं तेल आणि खोबरेल तेल एकत्र करून त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ बारीक करून ते टाकून हे मिक्सचर एकत्र करायचंय आणि हलक्या हाताने गोलाकार पद्धतीनं या भागाला आपल्याला मसाज करायचंय. मसाज करताना आपल्या सर्क्युलर पद्धतीने आपण जेव्हा हात फिरवणार आहोत तर हळूहळू एक हलकं हलकं प्रेशर इथे द्यायचंय आपल्याला. तर मानेपासून खांद्यापर्यंत आपल्याला हा मसाज करायचा आहे. हा मसाज करताना साधारणतः 5 ते 7 मिनिटं इतका वेळ हा मसाज करायचा आहे. तसेच मसाज केल्यानंतर आपण ह्या भागाला गरम पाण्याच्या सहाय्याने देखील जर शेकलं तर याचे परिणाम आपल्याला जास्त अनुभवायला मिळतात. म्हणजे या भागात जो काही स्टिफनेस आहे, या भागात जे काही वेदना आहेत तर त्या कमी व्हायला मदत होते. आता जर तुम्हाला यामध्ये सैंधव मीठ टाकून जर स्किनला काही इरिटेशन वाटत असेल तर आपण यामधलं सैंधव मीठ नाही टाकलं तरी चालणार आहे. तेल लावण्यापूर्वी आपण ते हलकं कोमट करून घेतलं तर तेल आतमध्ये ॲब्सॉर्ब व्हायला म्हणजे त्याचं शोषण होण्यासाठी जास्त मदत होईल. तर यामुळे आपल्या ह्या खांद्याच्या भागातलं स्नायू सैल व्हायला मदत होईल, तसेच या भागातलं सर्क्युलेशन सुधारायला देखील मदत होईल. मी सांगितलेले हे सगळे उपाय आपण 10 दिवस नियमितपणे करा. आपल्याला आपल्या दुखण्यामध्ये 50 ते 60% फरक झालेला जाणवेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्यांना मानेचं दुखणं किंवा खांद्याचं दुखणं हा काही त्रास असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्यतिरिक्त देखील आपल्याला काही शंका असतील तर आपण त्या मला कमेंट करून नक्कीच कळवू शकता. आणि याबरोबर आपल्याला आणखीन काही विषयांवर जर व्हिडिओ पाहायला आवडणार असतील तर कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला खाली कमेंट करून नक्कीच कळवा. तर आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आज काही जे आपल्याला उपाय सांगितलेले आहेत, व्यायाम सांगितलेले आहेत, ते व्यायामाचा अवलंब आपल्या जीवनामध्ये करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.